नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची आमटी किंवा विदर्भात याला सोल्याची भाजी असं म्हणतात. इथे मी सोले भाजून घेत आहे. डाग पडेपर्यंत सोले भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही. मीडियम लो गॅसवर सोले भाजून घेतले. आता मिरची भाजून घेते, मिरची आणि लसूण. मिरची लसूण पण भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ. मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेऊ. मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचं. ठेचा झाला की दाणे पण वाटून घ्यायचे. दाणे पण जाडसरच वाटून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही. आता आपण कढई ठेवू, तेल टाकला, कांदा टाकला. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेतला.
ठेचा टाकला, ठेचा पण छान परतून घेतला. हळद, लाल तिखट, धनिया पावडर, सगळे बेसिक मसाले टाकले. टमाटर, मीठ टाकलं आणि छान परतून घेतला. तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा. तुरीच्या दाण्याचं वाटलेलं मिश्रण टाकलं. ते पण छान परतून घेतलं. ते पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मीठ चेक करते, मीठ बरोबर आहे का. चपातीबरोबर खायचं असलं तर घट्ट राहू द्यायचं, नाही तर भाकरीबरोबर खायचं असलं तर पातळ करायचं. हे छान आता परतून झालेलं आहे. मी आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. भाकरीबरोबर खायला मला पातळ पाहिजे, पण हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला जसं पाहिजे तसं. छान उकळी काढायची.
शक्यतोवर पातळच करायचं, कारण थंड झाल्यावर ते घट्ट येणार. पाणी टाकलं आता याच्यामध्ये. मी याला छान उकळी काढून घेते. 5-7 मिनटं तरी ठेवायचं. दाण्याची आमटी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thanks for watching.